नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
राज्यात सध्या गुन्हेगारी वाढत असून राजकारण किती खालच्या थराला गेले असल्याची खंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी बहे येथे व्यक्त केले. बहे तालुका वाळवा येथे विविध विकास कामाच्या भूमिपूजन व उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. आमदार जयंत पाटील म्हणाले, राज्यात गुंड तयार करण्याची फॅक्टरी सुरू आहे. सगळीकडे राजरोस गोळीबार केला जात असताना सरकारातील काही लोक मात्र फक्त नावं ठेवण्यात व्यस्त आहेत. सत्तेचा धंदा झाला आहे. पैशाच्या जोरावर सत्ता घ्यायची अशी अवस्था सुरू आहे. टीका केल्याशिवाय काही लोकांना झोप लागत नाही. आम्ही कधी द्वेष ठेवून सरकार चालवले नाही. लोकांची कामे होत नाहीत ही चिंतेची बाब आहे. एकमेकांशी स्पर्धा करण्यापेक्षा जनतेची कामे करा, असे आमदार पाटील यांनी गावातील प्रमुखांना सांगितले. यावेळी राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक ज्येष्ठ नेते माणिकराव पाटील, राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक विठ्ठलराव पाटील, यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक अविनाश खरात, माजी संचालक संभाजीराव दमामे, सरपंच संतोष दमामे, उपसरपंच हनुमंतराव पाटील, कृष्णा बँकेचे संचालक शिवाजीराव पाटील, माजी उपसरपंच मनोज पाटील यांच्यासह ग्रामस्थ व कर्मचारी उपस्थित होते. आभार प्राध्यापक शशिकांत पाटील यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Islampur.
गुंड गुंड तयार करण्याचं काम सध्या चालू आहे महाराष्ट्रात आणि गुंडागिरीचंच काम हे सगळे करतात. आपण सगळे बघता राजकारणात काही मोठमोठ्या नेत्यांची मुलं किती खालच्या थरावर जाऊन आमदारासारख्या माणसाला शिवीगाळ करू शकतात, हेही तुम्ही जे टी व्ही बघता, मोबाईलवर क्लिपा बघता, त्याच्यात बऱ्याचशा रील्सवर आपण ती ऐकली असतील. म्हणजे राजकारण किती खालच्या थराला गेलंय याचा अंदाज तुम्हाला सगळ्यांना येईल. मुंबईमध्ये मधल्या काळामध्ये एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी दोघा तिघांच्यावर गोळ्या झाडल्या. ज्याच्यावर गोळी झाडली तो जगलाय का मेलाय अजून माहीत नाही, कळलेलं नाही बातमी, तो टिकलाय का काय झालं. गुंड गुंड तयार करण्याचं काम सध्या चालू आहे महाराष्ट्रात आणि गुंडागिरीचंच काम हे सगळे करतात. गोळीबार करणारी लोक पण विधानसभेत पोचलेली आहेत.
त्यामुळे गुन्हेगारीकरण करायचं, गुंडागिरी करायची, लोकांच्या दहशत पसरवायची, प्रचंड पैशाचा दुरुपयोग करायचा, प्रचंड पैसे मिळवायचे, हे असं आता एक विशेष सायकल तयार झालेलं आहे. सत्ता घ्यायची, सत्तेतनं सत्तेपर्यंत पोचून सत्ता विकत घ्यायची, विकत घेतलेल्या सत्तेपासून पुन्हा पैसे मिळवायचे, परत निवडणुका खर्च करायचा, निवडणुकीतून निवडून आल्यावर परत सत्तेत पोचायचं, असे एक विशेष सायकल आपल्या महाराष्ट्रात आता निर्माण व्हायला लागलेलं आहे. बरं, सत्ता मिळाली तर ती नम्रतेनं टिकवावी. दर सभेत कुणावर तर कुणावर घसरलेलाच आहे बाबा, कुणावर तरी घसरायचं, कुणाला तरी म्हणजे दिवस झोपायच्या आधी कुणावर तरी टीका केल्याशिवाय झोपायचं नाही असा निर्धार करूनच राज्यातले दोघं तिघं प्रमुख महाराष्ट्रभर फिरायला लागले. त्यामुळे एकंदर परिस्थिती बघितली तर एवढी मोठी मेजॉरिटी असेल तर स्थिर शासन, गांभीर्याने प्रशासनावर चांगली पकड, असं काहीतरी व्हायला पाहिजे. पण त्याच्याऐवजी ही गुन्हेगारीची प्रकरणं फार मोठ्या प्रमाणात बाहेर यायला लागलेली आहेत.